सूरज नाही रे तिकडं त्यांना. त्याच्यात नाही, तिकडं नाही ना, बेडवर बेडवर.
चला इकडे. नाही, जमू.
उठता येत नाही ना?
विशेष म्हटलं
तिकडं तिकडं खाली उतर.
मग नंतर इथं का आका सूज किती टायमात कमी होईल?
होईल.
यात काय चाललंय?
घे ना त्यांना खाली.
ते पाय काढा त्यांना.
नाही, काय नाही, किती हो? अहो, एवढं तुम्हाला टाकायचं नाही.
थांबा, मला एवढं तुम्ही.
वर वर, तू तिकडून खाली इथं. इथून पाय तू आवश्यक. काय नाही, बरोबर डोकं राहू दे, एक पाय वर धरा. पुरी रो.
काय पेशंट कस काय मग?
चांगलंय आता व्यवस्थित.
काल एकटे आले होते गाडीवर, आज मंडळीला घेऊन आले. चांगलीच प्रगती झाली मग काय. बर.
चांगलं एकदम छान झालं. आहे तसं झालं कम्प्लीट.
हा का? सूज बीज काय?
काहीच राहिलं नाही.
लई पाय सुजला होता अहो, पण आता थोडं.
हा ना, आता एकदम टकाटक.
आता पहिल्या पहिल्या दिवशी जर उचलूनच न्यावं लागत होतं रोंडावानी.
सर्वज्ञ निसर्गोपचार केंद्रामध्ये आजचा पेशंटचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्याच दिवशी पेशंटला जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. पेशंट अतिशय आनंदी झालेले आहे. धन्यवाद.